संपूर्ण राज्यभरामध्ये महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक आणि विविध मागण्यांसाठी कालपासून संप सुरू आहे आपल्या मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी संपूर्ण एस टी कर्मचारी जे आहेत ते संपावर गेलेले आहेत रायगड जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर एस टी कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळं त्याचा मोठा फटका जो आहे तो एस टी महामंडळाला आर्थिक स्वरूपामध्ये बसलेला आहे त्याबरोबरच येथील प्रवासी असतील विद्यार्थी असतील महावे विद्यालयीन विद्यार्थी असतील व्यापारी शेतकरी रुग्ण या सर्वांनाच याचा फटका बसल्याचं दिसतं आहे मी आज रायगड जिल्ह्यातील पेन तालुक्यामध्ये आहे आणि पेन तालुक्यामध्ये आपण बघतो आहे की इथे पन्नास टक्के या ठिकाणी सेवा सुविधा जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे मात्र पन्नास टक्के एस टी कर्मचारी असतील किंवा एस टीच्या फेऱ्या आहेत त्या कमी प्रमाणात असल्यामुळे तासन तास, तास येथे जे प्रवासी आहेत ते खोळंबून बसलेले आहेत काही विद्यार्थी देखील या ठिकाणी आहेत त्याबरोबरच काही नागरिक देखील या ठिकाणी आहेत ताई काय नाव तुमचं मी पूनम धुमाल कुठे चाललात खोपोली कधीपासून थांबला तिथे एस टी एक तास तरी झालाय मी मेन म्हणजे अलिबागवरून आले तिथून इकोनी आले आणि आता इथे मला आता नऊची ड्युटी नऊ इथंच वाजलेत माझे आहात जॉबला खोपोलीला बी एल पाटील पॉलिटेक्निक खोपोली किती तासापासून थांबलात एक तास एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत किंवा नागरिक आहेत हे खोळंबलेले आहेत दादा काय नाव तुझं प्रज्वल पडेल काय सांगशील काय करतोस इंजिनिअरिंग करतो सिव्हिल इंजिनिअरिंग बरं कधीपासून थांबलाच एस टीचा संप आहे माहिती आहे एस टीचा संप आहे आणि किती तासापासून उभे आहात तुम्ही सगळे दीड तास दीड तास उभा आहे दीड तास उभा आहे एस टी नाही बाबा काय नाव तुमचं सुरेश पाटील कुठे जायचे तुम्हाला कर्जतला एस टी कधीपासून नाही तुम्ही आता ज्येष्ठ आहात कधीपासून आल्यापासून एक तास झाला आहे तरी एस टी लागत ना बोलते साडेनऊची एस टी करत ना संप चालू आहे मी टी व्हीवर पाहिलेला आहे उद्या मी यांना विचारतो आहे अहो येणार तिथून तरी गाडी सुटली काय ते पण नाही ना काय ना मग सांगत नाही माहिती देत नाही संपूर्ण माहिती देत नाही याच्यामुळं काय होतं जर आर्थिक समाज असतो हां आम्ही सामान्य माणसा हां जायचा का थांबायचं ते मला एकूणच आपण बघतोय विद्यार्थी आहेत महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत शाळेतले विद्यार्थी आहेत दादा काय नाव वि, तुझं विराज पाटील था। कधीपासून थांबला शिवसेने पाऊन तास झालाय एस टी कुठे जायचंय तुला कर्जत कर्जतला जायचं ठीक आहे अजूनही काही नागरिक या ठिकाणी आहेत आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करतोय दादा काय नाव तपन ना� सरकार तापन सरकार कुठे जायचंय कल्लेगाव एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी एस टीच्या इथे वेळा विचारण्यासाठी देखील ताई काय ना बोला ना? बोला बोला ना? बोला बोला। नाव कुठे अल्पनवेल एसटीचा संपाय हो माहिती आहे कालपासून संपाय काय प्रवाशांना कसा त्रास होतोय आहे तुम्हाला कसा त्रास होतोय या संपाचा खूप त्रास होतोय म्हणजे आम्हाला टायमावर ऑफिसला टायम पोहोचता नाही येते कुठं ऑफिसला म्हणजे पनवेलला खांदा कॉलनी मध्ये आहे किती वाजता तुम्हाला पोहोचायचं आम्हाला दहाचा टायमिंग आहे आणि अजून अर्धा एक तास झाला आम्ही थांबलोय पण अजून पण बस नाहीये याचा फटका तुम्हाला देखील कर्मचाऱ्यांना देखील बसतोय एकूणच आपण बघतोय की इथे जे पेन बस स्थानकामध्ये जे प्रवासी आहेत आई काय नाव तुमचं नाव सांगा नाव <laughs> नाव सांगा नाव वत्सला वत्सला कुठं जायचंय तुम्हाला अलिबाग अली बघला नाही वडखलला एसटीचा संप आहे तर एसट्या वेळेत येत नाहीत काय त्रास होते है का है? ओ, त्रास आणि समजा एस टी आली नाही तर तुम्ही डमडम असेल किंवा रिक्षानी तर काय जास्त पैसे जातात बसतोय हो मग जास्त पैसे लागतात तुम्ही एस टी निच जाणं पसंत करता का तुम्हाला तिकीट आहे म्हणून एस टी पाहिजे आम्हाला एसटीच पाहिजे किती वेळ झाला आणि एस टी आली नाही तर पन्नास टक्के एस टी कमी आहेत पन्नास टक्के बघते मग आम्हाला एस टीच पाहिजे मग आम्ही एस टीलाच जायचं थांबतो आम्ही एकूणच बघतोय आपण के विद्यार्थी असतील किंवा नागरिक असतील प्रवासी असतील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत एक लहान बाळ देखील या ठिकाणी आहे आणि मगासपासून मी बघतोय की या ठिकाणी ते या लहान बाळाला घेऊन ताई बसलेले आहेत ताई काय नाव तुमचं प्रवीणा स्नेहल म्हात्रे काय सांगाल लहान बाळ घेऊन तुम्ही खूप वेळापासून बसलात आम्ही पाहतोय काय अहो एसटा लावायला पाहिजे ना आम्ही काय इथेच थांबणार का प्रवासासाठी तुमची मागणी काय गाड्या वेळेत लावायात आई काय नाव तुमचं नाव जयश्री मात्रे जयश्री मात्रे जयश्री मात्रे कुठे आमटे मरून ठीक आहे आता कधीपासून बसला तिथे दोन तास झाले एसटीच नाही एकूणच ना। बघतोय की ज्येष्ठ नागरिक आहेत आणि लहान मुलं देखील आपण या ठिकाणी बघू शकता लहान बाळ या ठिकाणी आहे खूप वेळ दोन दोन अडीच अडीच तासापासून या ठिकाणी बसलेला आहे आई आता मला सांगा एस टी तुम्हाला सुरू केलेली आहे एस टीमध्ये मध्ये तुम्हाला तिकीट देखील कमी आहे पण म्हणून तुम्ही एस टीला जाता हो सुलोचना कृष्णा पाटील काय परिस्थिती आहे सध्या एस टी कर्मचाऱ्यांचा संप आहे सरकारला तुमचं काय आव्हान आहे की संप मिटला पाहिजे लवकर मिटायला पाहिजे मिटायला पाहिजे मग आता आम्हाला गाडी अडीच तास बसलोय आम्ही इथे मग गाडी नको आम्हाला त्यामुळं काय अडचणी काय येतात उशिरा उशीर झाल्यामुळे अडचणी मग आता घरी गणपती येणार आता मग साफसफाई नको आम्हाला करायला येतच बसलेले आहेत आम्ही अडीच तास आठला आलोय आठ वाजता आलेले आहेत आणि अडीच तासापासून अधिक काळ त्या या ठिकाणी बसलेल्या आहेत कुठे चाललात काय नाव नंदा गणेश पाटील कुठल्या शाळेवर जातात तिकडे अंगणवाडीवर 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 तुम्ही वेळेत नाही पोहोचला तर काय काय कामं रकडतात सांगा ते सगळी मुलं वाट बघतात नाही काय काम सगळीच रकडतात काम लिखाण नाही म्हणजे दुसरी असते मदत ती राहते शाळेत पण ते आम्ही गेल्यावर दुसरी कामं पण असतात ना मुलांना प्रार्थना घ्यायची ठिकाण असत मग गैरसोय हो हा गैरसोय होते गाड्यांची आमची आता किती तासापासून तुम्ही स्वतः दोन तास अडीच तास झाले गाडीच नाही गाडीच नाही एकूणच की काही विद्यार्थिनी या ठिकाणी आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय दिदी काय नाव तुझं श्रिया काय सांगशील तू या ठिकाणी आहेस गाडीची वाट बघतेस कुठे जायचं मला कर्जात बसला जायचं हा आता एस टीचा बसचा जो संपा आहे त्या संपाचा फटका कशा पद्धतीने बसतोय काय काय कॉलेज दहाच आहे आणि बस अजून नाही नाहीये तर आम्हाला कॉलेज मध्ये जायला लेट होतं माहिती घेतलीस माहिती घेतलीस बस स्थानकामध्ये तर कधी बस येणार आहे काय सांगितलंय तुला व्यवस्थित माहिती दिली व्यवस्थित माहिती दिली नाहीये बोलतात की फक्त लेट लागेल बस लेट लागेल पण किती वाजता येईल काय काही सांगितलं नाही कुठल्याही प्रकारचे एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिक आहेत ताई कुठे कुठे चाललात पनवेलला पनवेलला चाललंय एस टीज कर्मचाऱ्यांचा संपा आहे कसा फटका बसतोय या संपाचा खूपच चांगला खूप एकदम चांगलं सामान्य माणसं जे आहेत त्यांचं हे हाल होतात पण त्या एस टी कर्मचाऱ्यांची पण चुकी नाही आहे कारण गव्हर्नमेंटनी त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे बरोबर आहे इतक्या वर्ष ते कर्मचारी संप करत आहेत काय करतात हे करता लोक का नाही लक्ष देत त्यांच्याकडे तुमच्या लाडक्या बहिणींना सॉरी माझी बस आली आहे तुमच्या लाडक्या बहिणींना द्यायला पैसे आहेत पण ह्यांची क हे पूर्ण करायला का पैसे नाही आहेत त्यांच्याकडे त्यांच्या अजिबात चुकीची नाही आहे त्यांनी असंच लढायला पाहिजे मी सांगेन सॉरी एकूणच आपण बघतोय की एस टी कर्मचाऱ्यांचा संप या ठिकाणी बर आहे नागरिकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत विद्यार्थी असतील रुग्ण असतील आबालवृद्ध असतील ज्येष्ठ नागरिक असतील यांचे मोठ्या प्रमाणावर हाल या ठिकाणी होताना दिसत आहेत याबरोबरच काही नागरिक असंही म्हणत आहेत की एस टी कर्मचारी जे आहेत ते संपूर्ण लालपरी जे आहे ते महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यांना सेवा देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एस टी ही उपयुक्त ठरत असते मात्र एस टी देखील मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या पाहिजे कालपासून संपूर्ण राज्यभरामध्ये एस टी महामंडळाला ज्या पद्धतीनं आर्थिक भूर्दंड सोसावा लागलेला ला ला एक आहे एकूण जर आपण बघितलं तर आकडेवारीच्या स्वरूपामध्ये जर आपण बघितलं ते तर रायगड जिल्ह्यामध्ये एकूण एक हजार पंचवीस फेऱ्या ज्या आहेत त्या संपूर्ण फेऱ्या असतात आणि त्यामध्ये काल केवळ सहाशे चौदा फेऱ्या झालेल्या आहेत आणि चारशे अकरा फेऱ्या ज्या आहेत त्या रायगड जिल्ह्यातल्या रद्द झालेल्या आहेत आज देखील तीच परिस्थिती आहे पेन बस स्थानकामध्ये जर आपण बघितलं तर पन्नास टक्के ज्या फेऱ्या आहेत त्या रद्द झालेल्या आहेत पन्नास टक्के एस टी बसेस कमी आहेत एस टी कर्मचारी देखील कमी आहेत त्यामुळं संपूर्णता या संपूर्ण परिस्थितीचा जो असुविधा जी निर्माण होते ती त्याचा फटका जो आहे तो येथील जे प्रवासी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर सोसावा लागतो आहे स्टेट टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत रायगड कोकण